नमस्कार, मी प्राध्यापक विजय देठे, श्री शहाजी छत्रपती महाविद्यालय, दसरा चौक, कोल्हापूर. आज आपण तुलनात्मक राज्यशास्त्राच्या अभ्यासाचा व्यवस्थावादी दृष्टिकोन अभ्यासणार आहोत. डेव्हिड ईस्टन यांनी हा व्यवस्थावादी दृष्टिकोन मांडलेला आहे. पारंपरिक राज्यशास्त्राच्या अभ्यासातील उणिवा विचारात घेऊन डेव्हिड ईस्टन यांनी अ पॉलिटिकल सिस्टीम या ग्रंथामध्ये व्यवस्थावादी सिद्धांत मांडलेला आपल्याला पाहावयास मिळतो. नैसर्गिक शास्त्रातील नवीन संकल्पना व सिद्धांत यांचा पुरस्कार डेव्हिड ईस्टन यांनी केलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ बघा, रसायनशास्त्र, जीवशास्त्र ही जी शास्त्र आहेत आणि या शास्त्रातून त्यांनी काही संकल्पना स्वीकारल्या, त्यांचा अभ्यास त्यांनी व्यवस्थात्मक दृष्टिकोनातून मांडलेला दिसतो. म्हणजे सामाजिक व नैसर्गिक नैसर्गिक शास्त्राचा अभ्यास करून त्यांनी व्यवस्थावादी दृष्टिकोन मांडलेला आहे. त्यांनी या सर्व शास्त्रांचा आंतरशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास केलेला आहे. यालाच व्यवस्था व्यवस्थापनात्मक किंवा व्यवस्थावादी दृष्टिकोन असं म्हटलं जातंय. राजकीय व्यवस्था आहे तिची काही वैशिष्ट्य डेव्हिड ईस्टन यांनी सांगितलेली पाहावयास मिळतात. ती सुरुवातीला आपण पाहूया. म्हणजे राजकीय व्यवस्था ही एक सजीव प्राण्यासारखी आहे असं डेव्हिड ईस्टन यांचं मत आहे. तसंच राजकीय व्यवस्था विशिष्ट पर्यावरणात कार्य करते असं डेव्हिड ईस्टनला म्हणायचं आहे. तसेच राजकीय व्यवस्थेला पर्यावरणातील दबावाला तोंड द्यावं लागतं असंही त्यांनी आपल्या वैशिष्ट्यामध्ये नमूद केलेलं आहे. चौथं वैशिष्ट्य त्यांनी असं मानलंय म्हणजे राजकीय व्यवस्थेत आदान प्रदान प्रक्रिया सुरू असते. तसेच राजकीय व्यवस्थेत संरचनात्मक आधार असतात आणि राजकीय व्यवस्थेत विविध उपशाखा असतात आणि त्या कार्यरत असतात. अशा पद्धतीनं सहा सात राजकीय व्यवस्थेची वैशिष्ट्य डेव्हिड ईस्टन यांनी सांगितलेली आपल्याला पाहावयास मिळतात. मग त्या डेव्हिड ईस्टन यांनी राजकीय व्यवस्थेचं प्रारूप मांडलेलं आहे. म्हणजे ते प्रारूप असं आहे, आदान प्रदान आणि प्रत्यादान.
डेव्हिड ईस्टन यांचं असं मत आहे की कोणत्याही व्यवस्थेमध्ये बाह्य वातावरण आणि अंतर्गत वातावरण अशा दोन पद्धतीची व्यवस्था निर्माण झालेली असते कोणत्याही व्यवस्थेमध्ये. अंतर्गत पर्यावरण म्हणजे काय, तर डेव्हिड ईस्टन यांच्या मते निर्णय घेताना देशांतर्गत वातावरणाचा अनुकूल व प्रतिकूल परिणाम राजकीय व्यवस्थेवर पडत असतो. स्थळ, काळ, परिस्थितीनुसार तेथील लोक व्यवस्थेकडे मागण्या सादर करत असतात. तसंच अंतर्गत वातावरणात नैसर्गिक साधनसामुग्री, हवामान, आर्थिक स्थिती, धार्मिक स्थिती इत्यादीचा परिणाम होत असतो. म्हणजे हे झालं अंतर्गत पर्यावरण त्या व्यवस्थेवर परिणाम करतं. तर बाह्य पर्यावरण त्या व्यवस्थेवर परिणाम करतं. मग बाह्य पर्यावरण म्हणजे काय, तर बाह्य पर्यावरण म्हणजे राजकीय व्यवस्थेच्या निर्णय क्षमतेवर बाह्य वातावरणाचा देखील परिणाम होतो. म्हणजे सद्य परिस्थितीत निर्णय घेत असताना जागतिक स्थितीचा, आंतरराष्ट्रीय घडामोडीचा विचार करून निर्णय घ्यावे लागतात. उदाहरणार्थ अमेरिका इराक युद्धामुळे पेट्रोल पदार्थाच्या किमतीत होणारी वाढ याचा परिणाम राजकीय व्यवस्थेच्या निर्णय प्रक्रियेवर होतो. म्हणजे थोडक्यात काय, तर कोणत्याही म्हणजे व्यवस्थावादी सिद्धांतची मांडणी करता करताना आदान प्रदान प्रत्यादान प्रक्रिया समजून सांगताना अंतर्गत पर्यावरण आणि बाह्य पर्यावरण या दोन मुद्द्यांचा त्या व्यवस्थेवर परिणाम होतो असं डेव्हिड ईस्टन यांनी सांगितलंय. मग डेव्हिड ईस्टन यांची जी राजकीय व्यवस्थेची जी संकल्पना आहे, व्यवस्थावादाची जी संकल्पना आहे, ती संकल्पना आपण आता प्रामुख्यानं पाहूया. त्यामध्ये त्यांनी आदान कार्य, प्रदान कार्य आणि प्रत्यादान कार्य आणि रूपांतराची प्रक्रिया अशा वेगवेगळ्या तीन चार टप्प्यातून मांडणी केलेली पाहायला मिळते. प्रथम आपण आदान कार्य पाहूया. म्हणजे काय आदान कार्य? हे मागण्याच्या स्वरूपात आदान कार्य असतात. म्हणजे काय मागण्या म्हणजे काय व त्या कशा तयार होतात याच्या पायऱ्या डेव्हिड ईस्टन यांनी सांगितलेल्या आहेत. राजकीय व्यवस्थेकडे अनेक मागण्या येत असतात. प्रत्येक मागणी पूर्ण करणं व्यवस्थेला कधीच शक्य होत नसतं. प्रथम व्यवस्थेकडे मागण्या येतात, नंतर त्या येणाऱ्या मागण्या वर निर्णय व्यवस्था घेत असते आणि त्याची अंमलबजावणी करत असते. आणि मागण्या पूर्ण झाल्या किंवा ना झाल्या, मागण्या पूर्ण झाल्या तर व्यवस्थेला काही लोक, न झाल्या तर काही लोक विरोध करतात आणि मागण्या पूर्ण झाल्या तर काही लोक व्यवस्थेला पाठिंबा देतात. ह्या पद्धतीनं मागण्यांचे स्वरूप दोन प्रकारचं असतंय. मागण्या कशा तयार होतात तर त्याच्या काही पायऱ्या असतात असं डेव्हिड ईस्टन म्हणतो. म्हणजे समाजातील लोकांमध्ये वेगवेगळ्या इच्छा आकांक्षा असतात, त्या सुप्त स्वरूपात असतात, त्याचे सुसूत्रीकरण केले जाते. सुसूत्रीकरण म्हणजे समस्याचा शोध घेणे व त्याचे एकत्रीकरण करणे हे सु सुसूत्रीकरण कोण करतं तर राजकीय पक्ष करतात, दबावगट करतात. सुसूत्रीकरण केलेल्या सुप्त इच्छा, आकांक्षा, समस्याचे प्रकटीकरण किंवा आविष्करण मोठ्या प्रमाणात केलं जातं. मागण्यांचे किंवा इच्छा आकांक्षाचे आविष्करण करून मुद्द्याच्या आधारे राजकीय व्यवस्थेपुढे ते मांडले जाते. मग काही वेळेस मागण्या ह्या निवेदनाच्या माध्यमातून दिल्या जातात, काही वेळेस मोर्चाच्या माध्यमातून दिल्या जातात आणि काही दबाव टाकून सुद्धा मागण्या व्यवस्थेपुढे मांडल्या जातात. अशा पद्धतीनं डेव्हिड ईस्टन यांनी आदान प्रक्रिया सांगितलेली आहे. तर त्यांचं असं मत आहे की मग मग पुढची प्रक्रिया म्हणजे आदान प्रक्रियेकडं ही आली तर ते कुठं जातात, ते रूपांतर प्रक्रियेकडे जातं. म्हणजे त्या आदान म्हणजे मागण्यांचं रूपांतर म्हणजे व्यवस्थेकडे येतात. मग व्यवस्थेकडे राजकीय व्यवस्थेकडे येतात आणि राजकीय व्यवस्था ही एक अशी यंत्रणा असते की ते तिच्याकडे क्षमता असतात, तिच्याकडे कौशल्य असतात, त्यामुळे ती मागण्यांचा विचार मोठ्या प्रमाणात करते आणि त्या मागण्याची यंत्रणा जी असते ती पुढील प्रमाणे असते. कशी असते तर ते बघा, नियंत्रणात्मक क्षमता असते त्या व्यवस्थेकडं, सामाजिक सांस्कृतिक परंपरा मूल्य यावर आधारित मागण्या असतात, सनदशीर मागण्या असतात किंवा मागण्या कमी करण्याची कुवतसुद्धा व्यवस्थेकडे असते. अशा चार मुद्द्यांच्या आधारे आपण आता रूपांतराची प्रक्रिया पाहू. त्यातलं पहिला आहे नियंत्रणात्मक क्षमता. म्हणजे काय, प्रत्येक व्यवस्थेकडं एक नियंत्रणात्मक क्षमता किंवा यंत्रणा असते की ज्यामुळे मागण्यांचा विचार करून निर्णय घेतले जातात. राजकीय व्यवस्था कोणते ना कोणते कारण दाखवून मागण्यांचा व्यवस्थेअंतर्गत प्रवेश होऊ देत नाही, त्या बाहेर ठेवण्याचा प्रयत्न करते. याला नियंत्रणात्मक क्षमता असं म्हणतात. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे रूपांतर प्रक्रियेतला सामाजिक सांस्कृतिक परंपरा मूल्य यावर आधारित मागण्या असतात. यामध्ये काही मागण्या ज्या मूल्यावर अधिष्ठित असतात त्याची पूर्तता होऊ शकत नाही. प्रस्थापित संस्कृती, सभ्यता, आर्थिक व सामाजिक परिस्थितीच्या विरोधात ज्या मागण्या होतात त्या अमान्य करण्यात येतात. उदाहरणार्थ, स्त्री पुरुष समान काम करीत असताना पुरुषाने केवळ पुरुष म्हणून स्त्रियापेक्षा जास्त वेतन मागणे सामाजिक एकता मूल्य यांना बाधक ठरतं, त्यामुळे ही मागणी अमान्य होते. त्या दोघांना सारखा पगार दिला जातो. त्यानंतर दुसरी रूपांतराची प्रक्रिया तिसरी आहे ती म्हणजे सनदशीर मागण्यांचा विचार. ही यंत्रणा अशा पद्धतीने कार्य करते की त्या मागण्या एकाच ठिकाणी न राहता विविध ठिकाणी विखुरल्या जातात.
लोकांनी आपल्या मागण्या विशिष्ट आणि पद्धतशीर मार्गानेच मांडाव्यात असा व्यवस्था आग्रह धरत असते. म्हणजे कायद्याच्या चौकटीत धरूनच मांडाव्यात. व्यवस्थेत सनदशीर मार्गाने मांडलेल्या मागण्याचा प्राधान्याने विचार केला जातो. अशा पद्धतीने रूपांतराची तिसरी प्रक्रिया आहे. चौथी असते मुद्दा किंवा प्रक्रिया आहे ती म्हणजे मागण्या कमी करण्याची कुवत व्यवस्थेमध्ये असते. अनेक वेळा व्यवस्थेकडं मागण्या कमी करण्याची कुवत असते. त्यायोगे व्यवस्था विशिष्ट मागण्याचे धोरणात रूपांतर करते आणि त्या ज्या मागण्या व्यवस्थेला देणं शक्य आहे त्या मागण्या ते देण्याचा प्रयत्न करते आणि राहिलेल्या मागण्या आहेत त्या दाबून ठेवण्याचा प्रयत्न करते. मग रूपांतराची प्रक्रिया अशा पद्धतीने पूर्ण झाल्यानंतर डेव्हिड ईस्टन म्हणतो की राजकीय व्यवस्थेमध्ये जोपर्यंत लोक पाठिंबा देतात तोपर्यंत व्यवस्थेत समतोल राहतो, ती व्यवस्था टिकून राहते. हा पाठिंबा तिला अंतर्गत पर्यावरणातून मिळतो. पाठिंबा हा दोन प्रकारचा असतो, तो म्हणजे एक प्रत्यक्ष किंवा खुला पाठिंबा आणि अप्रत्यक्ष पाठिंबा. प्रत्यक्ष किंवा खुला पाठिंबा म्हणजे काय, तर व्यवस्थेकडून घेतलेल्या निर्णयाचे पालन केले जाते. उदाहरणार्थ म्हणजे लोक काय करतात, आपली एखादी मागणी मान्य केली की लोक काय करतात, मग कर भरतात, सार्वजनिक सेवा करतात. मग अशा पद्धतीनं मागण्या मान्य झाल्यानंतर लोक सरकारच्या किंवा व्यवस्थेला सकारात्मक पाठिंबा देतात. तर अप्रत्यक्ष पाठिंबा कसा देतात, तर हा पाठिंबा मूल्याधिष्ठित असतो, तो समाज व्यवस्थेबद्दल आदर व्यक्त करतो. उदाहरणार्थ बघा, राष्ट्रध्वजाबद्दल, भारतीय संविधानाबद्दल लोक आदर व्यक्त करतात आणि लोक राजकीय व्यवस्थेला तीन प्रकारे पाठिंबा देतात असं डेव्हिड ईस्टन म्हणतो. म्हणजे कशा पद्धतीने पाठिंबा देतात त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर एक, संपूर्ण राजकीय समूहाला पाठिंबा देतात, म्हणजे ही सगळी व्यवस्था त्यांना मान्य असते अशा पद्धतीचा पाठिंबा देतात. दोन, ज्या राजकीय पक्षाची सत्ता आहे त्यांना पाठिंबा देतात. आणि तीन, राजकीय आधिशाहीला, अधिकारशाहीला पाठिंबा देतात. म्हणजे अशा पद्धतीने लोक आपली कामं झाली किंवा राजकीय व्यवस्थेने मागण्या मान्य केल्या की ते पाठिंबा देतात. मग मग हे रूपांतराची प्रक्रिया घडत असते. मग आदानाची प्रक्रिया काय असते, तर आदानाची प्रक्रिया जी असते ती आपण पाहिलेली आहे. ती प्रदानाची प्रक्रिया काय असते, तर प्रदानाच्या प्रक्रियेमुळे दोन गट निर्माण होतात. म्हणजे ज्या मागण्या म्हणजे प्रदा आदान आलेलं असते, कार्य आले असतात, मग रूपांतरणाची प्रक्रिया होते आणि मग प्रधान कार्य केली जातात. म्हणजे काय मागण्या मान्य होतात त्यामुळे लोक पाठिंबा देतात, व्यवस्थेला पाठिंबा देतात, तर काही मागण्या मान्यच होत नाहीत. मग अशा वेळेस लोक काय करतात, विरोध करतात. आणि म्हणून मान्य झालेल्या मागण्याचं लोक स्वागत करतात आणि ज्या मागण्या मान्य झाल्या नाहीत त्या लोक त्याला विरोध करतात आणि त्या अ असंतुष्ट लोक होतात आणि त्या मागण्या पुन्हा आदानच्या माध्यमातून परत राजकीय व्यवस्थेकडे येत असतात. त्यामुळं असं चक्र हे चालू सतत असतं असं डेव्हिड ईस्टन म्हणतो. म्हणजे आदान, रूपांतर आणि प्रदान, आदान प्रदान आणि प्रत्यादान अशी जी प्रक्रिया असते ते सतत राजकीय व्यवस्थेत चालू असतं असं डेव्हिड ईस्टन म्हणतात. म्हणजे प्रत्यादान प्रक्रियेमध्ये बघा, लोक कर भरून पाठिंबा देतात, मूल्याधीश म्हणजे आपण पाहिलेच राजकीय व्यवस्थेबद्दल आदर व्यक्त करतात, निवडणुकीत उमेदवार जाहीर करण्यासाठी जे राजकीय पक्ष करतात त्याला मतदान करतात, राजकीय पक्षाचं सदस्यत्व स्वीकारतात आणि व्यवस्थेचं ते पालन व्यवस्थेच्या विचाराचं करतात, कायद्याचं पालन करतात. म्हणजे अशा पद्धतीनं आदान, प्रदान, प्रत्यादान या प्रक्रिया चालत असतात. तर डेव्हिड ईस्टननं अशा पद्धतीनं हा व्यवस्थावादी सिद्धांत मांडला असला तरी त्याच्यावर टीकाही काही प्रमाणात होते. म्हणजे त्यांचं काही जणांचं मत आहे की राजकीय व्यवस्थेच्या समतोलावर भर देण्याचा डेव्हिड ईस्टन यांनी प्रयत्न केला आहे. आणि डेव्हिड ईस्टन यांनी सांगितले राजकीय व्यवस्थे जी आहे त्यातून प्रारूपातून नेमका अर्थ स्पष्ट होत नाही अशी टीका काही जणांकडून केलेली जाते. तर काही जण डेव्हिड ईस्टन यांनी जे केलेलं विश्लेषण आहे ते सर्वसमावेशक असून ते समाजशास्त्रीय सिद्धांत पद्धतीनं मांडलेलं आहे अशा पद्धतीची मांडणी केलेली दिसते. म्हणजे एका राज्य एक एका राज्यशास्त्रात केवळ राजकीय विश्लेषणासाठी निर्माण झालेला निसंशयरित्या अत्यंत समावेशक असा व्यवस्थावादी दृष्टिकोन आहे असंही काही विचारवंत मानतात. तर काही दृष् विचारवंताच्या मते राज्यशास्त्र आणि तुलनात्मक राज्यशास्त्राला दिलेलं हे एक मोठं योगदान आहे अशी मांडणी काही प्रमाणात केलेली जाते. त्यामुळे विचाराची व विश्लेषणाची एक नवी दिशा या दृष्टिकोनानं तुलनात्मक राज्यशास्त्राच्या अभ्यासाला दिली असं म्हटलं तरी काय वावगं ठेवणार नाही. तर दुसऱ्या बाजूला दुसऱ्या शास्त्रातील संकल्पना स्वीकारणं योग्य आहे का? सत्ता, प्रभाव व नियंत्रण या घटकांचा विचार केलेला डेव्हिड ईस्टन दिसत नाही अशा पद्धतीची टीका केली जाते. त्यामुळं राजकारणाची पोकळ दृष्टी अशी सुद्धा क्रेस यांनी या दृष्टिकोनावर टीका केलेली आहे. परंतु तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यासाच्या दृष्टीने डेव्हिड ईस्टन यांनी मांडलेला व्यवस्थावादी सिद्धांत अतिशय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपलं मत नोंदवा. मी इथंच थांबतो. धन्यवाद.